शरीर सध्या खूप असं म्हणजे साथच देत नाही, त्यामुळे खूप त्रास झाला. त्यातले त्यात ताप, अंगदुखी इतकी प्रचंड होती, डोकं दुखत, त्यामुळे खूप त्रास झाला. आता आहे व्यवस्थित आहे, आणखी थोडासा दम लागल्यासारखा होतोय पण व्यवस्थित आहे. आज उद्या क्लिअर होईल.
17 तारखेला तुम्ही एक मीटिंग कॉल केलेली आहे. ती मीटिंग कशासाठी, त्याचं स्वरूप काय असेल, कुणाला कुणाला निमंत्रण दिलेलं आहे, ती कुठे होणार आहे, त्याबद्दल आम्हाला सांगा.
17 डिसेंबरला मराठा समाजाची बैठक बोलवली. पाऊस नसला तर अंतरवलीला, आणि पाऊस जर आला तर आजूबाजूला तिथं एखाद्या मंगल कार्यालयात मोठ्या घ्यायचं नियोजन सुरू आहे. उद्याच्याला त्याची अधिकृत स्थळाची ठिकाण कुठं आहे काय आहे ते वेळ सकाळी 9 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. परिचय बैठक म्हणून हे 12 वाजेपर्यंत 9 ते 12 चालू, आणि तिथून पुढं 1 ते 3 मुख्य बैठक सुरू होणार आहे. राज्यातले सगळे स्वयंसेवक ज्यांनी ज्यांनी या आंदोलनामध्ये भूमिका पार पाडली, आयोजक, साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, हे महत्त्वाचे सगळे लोक येणार आहेत राज्यभरातले. डॉक्टर, वकील, अभ्यासक, तज्ज्ञ हे सुद्धा त्या बैठकीला येणार आहेत. इतिहास तज्ज्ञ येणार आहेत, साहित्यिक पण काही येणार आहेत. या बैठकीला मराठा समाज हा सुद्धा राज्यातला उपस्थित राहणार आहे. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन समाजाच्या, मराठ्याच्या शेवटच्या गोरगरिबांच्या लेकराला मराठा आरक्षण मिळूनच द्यायचं, यासाठी 24 डिसेंबरपर्यंत सरकार 100% आरक्षण देईल. नाही दिलं तर 24 डिसेंबरच्या नंतर आंदोलनाची भूमिका काय ही दिशा फायनल ठरवण्यात समाजाच्या समक्ष येणार आहे. आणि जी भूमिका ठरल त्यावर मराठा समाज शांततेत पण खूप मोठं ते आंदोलन सुरू होणार आहे.
सोशल मीडियामधून एक मोहीम चालवली जाते की 25 तारखेला मुंबईला जायचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून म्हणजे 36 जिल्ह्यातून किमान प्रत्येक जिल्ह्यातून 50 ट्रॅक्टर आणि काही कार्यकर्ते आपल्याला जायचे अशा प्रकारचं. या सगळ्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, आणखीन आपलं नियोजन मराठा समाजाचं राज्यातल्या झालेलं नाही, परंतु 17 तारखेला एकदा डिसिजन झालं मग मात्र जी आंदोलनाची दिशा असेल ती ताकदीने होणार आहे. मग ते कोणची असो ती आज सांगणं अशक्य आहे, कारण मी माझा निर्णय कधीच समाजावर लादत नाही. कारण मी समाजापेक्षा मोठा नाही. त्यामुळं मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करत नाही, कारण त्याच्यात माझ्या मराठ्यांच्या लेकरा बाळाचं हित आहे. माझे विचार मी बळच हाकीत नसतो, त्यातून समाजाचा लॉस होईल आणि आता समाजाचं नुकसान होऊ द्यायचं नाही म्हणून समाजाला विचारून करायचं आहे. आणि 50 जिल्ह्यातून समजा ठरलं तर जिल्ह्यातून कसे, आमच्या 2-3 गावातच तेवढे 50 ट्रॅक्टर आहेत, समजा ते आमचा विषयच नाहीये, 50 कसे जातील मग?
कमीत कमी
जाणार तर नाही जिल्ह्यातून, जिल्ह्यातून आकडा आता तुम्हाला जर 17च्या नंतर नियोजन ठरल्यावर सांगू.
म्हणजे याचा अर्थ तुमचं मानसिक तयारी झालेली आहे, फक्त निर्णय व्हायचा आहे का की 25 डिसेंबरला विधान भवन धडकायचं ट्रॅक्टर घेऊन?
नाही, समाजाला विचारल्याशिवाय नाही. समाज जे म्हणल त्यापेक्षा चौपट होणार, मग ते काही असो.
समाजातल्या वेगवेगळ्या स्तरावर सोशल मीडियावर असे सगळे व्हॉट्सअप, फेसबुक या मीडियावर मेसेज चालू आहेत की ट्रॅक्टर ट्रॉली सोबत 10 समाज बांधव, 10 दिवस पुरेल इतकं अन्न, शिधा, ट्रॅक्टर चांगल्या स्थितीत असले पाहिजे, 2 जोडी अंगातले कपडे, झोपण्यासाठी कपडे, गॅस स्टोव्ह, चूल, लाकूड, लागणारं साहित्य शिजवण्यासाठी, हे सगळं असं मेसेज चालू आहे. आणि अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर आणि फेसबुकवर आले की आता आपल्याला ट्रॅक्टर घेऊन ट्रॉलीसह पोहोचायचं.
आहे हे बघा, मी समाजाची भावनाची कदर करतो. ते समाजाचं भावना आहे, ती वेदना आहे, ती खदखद आहे, ते त्यांचं काहीच चुकत नाही, जायचं म्हणून नाही म्हणून त्यांचं समाजाचं अजिबात चुकत नाही. परंतु ज्या अर्थी आपण निर्णयानं विचारपूर्वक लॉंग लाईफचा विचार करून दूरदृष्टी ठेवून आपण ज्यावेळेस एखादं आंदोलन हाताळतो ते कायमस्वरूपी टिकतं. त्यामुळं आपण विचारांती 17 तारखेला बैठक घेऊन नेमकं काय करायचं हे ठरवू. दिशा आंदोलनाची कशी, कोणचं करायचंय, काय करायचंय, असं नाही अचानक पोस्ट आली म्हणून करायचं, त्याच्या समाजाची फसगत होईल. समाज आता फसवू द्यायचा नाही, विचारांती निर्णय घ्यायचा आणि तो कडेला न्यायचा आहे. उदाहरण म्हणून सांगतो, ते फायनल धरू नका, पण 10 दिवस पूर्ण एवढं नाही मग जायचं ठरलं तर मग ते नियोजन म्हणजे नियोजनच होणार. 2 दिवस लेट, पण नियोजन नेटकं होणार. आणि विजय मिळवायचा असेल तर माणसानं छत्रपती शिवरायांचा विचार मनात घेणं खूप गरजेचं आहे. ते एकदा बाहेर पडले, येताना विजय घेऊन माघारी येत होते. नुसतंच आज आपण कुठं एखादी पोस्ट टाकली म्हणून पळालो, समाजाची हार होता कामा नाही. जे काय करायचं असेल, मी कोणाची भावना कधीच दुखणारातलं पोरगं नाही. जी काय आपल्या समाजाची भावना असेल तीच करू. फक्त आपण सगळे विचार करू, त्याच्यावरती सविस्तर चर्चा करू, नेमकं काय केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे.
आज का उद्या कधी केलं पाहिजे याच्यावर ज्यावेळेस निर्णय होईल, समाज ह्यो समाजच असतो. एकदा समाजानं ठरवलं, यश प्राप्त झालं.
याचा अर्थ सरळ सरळ आहे.
17 तारखेची, एक मिनिट, 17 तारखेची जी बैठक आहे ती जर 24 तारखेपर्यंत आंदोलन नाही मिळालं तर पुढे काय करायचं या संदर्भात आहे का, हे सगळं थोडं स्पष्ट करा.
हो, कारण 2-4 घटना अशा झाल्यात पाठीमागं, त्यामुळं आम्ही 24च्या नंतर ही बैठक घेणार होतो. ना विलाज आहे आमचा, आम्हाला 17ला घ्यावं लागते, कारण 2-4 घटना आमच्यावरती विश्वास उडाण्यासारख्या सरकारकडून झालेल्या आहे. त्यामुळं आम्ही का सावध होऊ नये? सरकारवर आम्ही 100% 24 डिसेंबरपर्यंत दादा विश्वास ठेवला.
काय घटना आहे?
4-5 आता आमचे आंतरवाल्यातले लोक गुन्ह्यातले अटक करू नये म्हणले होते, अटक केली, तिथं आमची फसवणूक झाली. गुन्हे मागं घेऊ म्हणले, ते घेतले नाही, तिथं आमच्याशी दगा फटकाच झाला. तुम्ही त्याचं ऐकून आमच्या आरक्षणाचे स्टेटमेंट बदलायला लागलात, म्हणजे तुम्हाला मराठा समाजाला किंमतच द्यायची नाही असा त्यातून अर्थ निघायला लागला. तुम्ही मराठा समाजाला अन्यायच करायचं ठरवलंय, ते आम्ही नाही ना सहन करणार. इथं गप्पा मारत नाही किंवा प्रेस पुढं बोलतो म्हणून बोलत नाही. इथं पूर्वीचा मराठा नाही राहिला, आता स्वतःच्या लेकरासाठी मराठा समाज आता शांततेत पण कोणत्याही टोकाचं आंदोलन करू शकतो या भूमिकेत आहे. आणि जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातल्या नेत्याला न जुमानता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आता रस्त्यावर येऊ शकतोय. आणि आमची आमच्या डोळ्या देखता अशा फसवणूक झाल्या. महाराष्ट्रातल्या सगळे गुन्हे मागं घेऊन म्हणले होते, तीही आणखीन घेतलेले नाहीत. ही झाली चौथी फसवणूक. पाचवी आम्हाला लेखी देऊ म्हणले होते, आणखीनही दिलं नाही. ही झाली सहावी फसवणूक. तुम्ही त्याचं ऐकून कुऱ्हाडीची भाषा त्यो करतो, आमचे लोक अटक करा त्यो म्हणतो आणि सरकार ऐकतो आणि त्याप्रमाणे आमच्यावर कारवाई करतो. ही झाली सातवी फसवणूक. त्यांच्याच पाहुण्यांनी त्यांचेच हॉटेल जाळलेले असताना आंदोलन ह्या मराठ्यांचं बदनाम केलं. आमचे नांदेड जिल्ह्यापासून लातूर, नायगावचे, बीड, माजलगावचे लोक विनाकारण गुंतवले. ज्यांना सगळ्याच महाराष्ट्रातले एकाचं नाव घेण्यापेक्षा विनाकारण गुंतवले. आमची फसवणूक व्हायला लागली, आम्ही कवर थांबणार?
आत्ता तुम्ही त्याला याला असं जे बोलताय त्यावरून एक नवीन विषय आलेला आहे की छगन भुजबळ असं म्हणतायत की मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, पण मीच विरोधक असल्याचं चित्र रंगवलं जातंय. 24 डिसेंबर रोजी मला गोळी घालून ठार मारले जाऊ शकते असा पोलिसांकडे रिपोर्ट आहे आणि झुंडशाहीला त्यांचा विरोध आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आता अन्यायाचं बघा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंबीशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावर लक्षात येईल. आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेन हात स्वतःचे, तो काय असा. आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीयवादी म्हणून, आणि मग कोण आहे?
तू कोण आहे? जातीवादी नाही तर कोण? तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोरगरीब लोक आहेत त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट कर म्हणतो, करत नाही. तिथं तुझा जातीवाद. ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं, तुझ्याच लोकांना तू खाऊ दिलं नाही, तिथं तूच अन्याय जातीवाद केला. मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो, तिथं जातीवाद तूच करतो. सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच, कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची, करायला बी लावायची, आंदोलनं गावागावात उभा करायला लावायची, तोच करायला लावायची. परत म्हणायचं मी द्वेषी नाहीये. आणि तुला कोण गोळी मारीन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आरक्षण घेतो तर आम्ही 100%, तुला काहीच करायची गरज नाही. आणि कोणचा पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे? पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाहीत. हो, त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळत. त्याला कणून हागायची सवय लागलेली, घेणं देणं, त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची? याडपटावणी बोलत कोणकडे बी. त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे? तर तू त्याच गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो तू हे जवानीची आम्हाला? आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं, उगाच काही सांगत. आम्ही सांगितलं का नाशिकमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले? आम्ही सांगितले का? आम्हीच हाताळले. हा, हे नाही का पोलिसाला प्रस्ताव देता आला? जळगावला काय झालं? आम्ही हाताळलं. काय प्रशासनाला नाही का देता आला? पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला? वाशिमला काय झालं? पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही देता आलं का? आम्ही तुझ्यासारखं बोंबलत नाही, जीवाला धोका भेट नाही आहे मरायला. हिंगोली,
बाहेर वा, बाहेर वा.
हिंगोली, हिंगोलीत काय घडलं? आम्हीच हाताळलं. तो यासारखं असले कणलो नाही. आम्ही म्हणलो का आमच्या जीवाला धोका आहे, इथं अशी अशी गोष्ट होती, ती संशयास्पद आहे का कशी होती, तपासली का? आमच्याबद्दल पोलिसांनी दिला का मग रिपोर्ट? आम्ही म्हणतो का आम्हाला गरजच नाही, ते खरं आहे का खोटं आहे तुम्हीच तपासा. खोटं असलं तर सोडून द्या, खरं असलं तर द्या रिपोर्ट. दिला का रिपोर्ट आमच्या जीवाला धोका आहे म्हणून पोलिसांनी? मग का नाही दिला?
काय
काही काही जिल्ह्यात 24ला सांगणार आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार. काय धोका आहे, काय त्या त्यावेळेस घडलं ना आम्ही बघितलंय, ते आम्ही 24ला सांगू. तवर आम्हाला काही अडचण नाही, काही होत बी नाही आणि आम्ही कशाला भेद बी नाही.
नाही, नाही, तुमच्या एक तुमच्यासोबत
जीवाला धोका आहे याचा निषेध करणार नाही का? हा फार गंभीर आरोप आहे पाटील.
हो
तुमच्यावर हल्ला करण्याचा प्लॅन होता का? तिथे काय घडलं नेमकं थोडक्यात तरी सांगा.
नाही नाही, मी हे बघा, आम्ही त्यासारखे करणारे नाही आहेत, भेणारे नाही आहेत. संशय व्यक्त होता त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग? पण आम्ही आज पोत म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला फिळ्याला? कोणाचं गोळ्या येतात?
तो ह्याच्या तो आज हाणायला लावलेला आम्हाला अंतरवालीतल्या गोळ्या आमच्या दोन दोन खिसे भरून येत तशाच, आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही, रड रड आमच्यापाशी नसते. काय आहे काय नाही, काय संशय आलाय ती त्या त्यावेळी सांगितलेलं आहे, त्यांनी तपासलं नाही तपासलं, आम्ही देणं दिलं नाही, ते संपला विषय. कारण आम्ही भेकाडत नाहीतच, भेद फेत आम्ही नसतोच. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो, कुठं पोलीस मागं पुढे हिंडावत म्हणून ही देतं. आम्हाला काही दावऱ्यात 30-30 किलोमीटरवर सुद्धा मागं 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 पुढं पोलीस नसायचे, 60-60 किलोमीटरवर सुद्धा मागं पुढं नसायचे. हद्द संपली तरी 20-20 25-25 30-30 50-50 किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही. आम्ही कायच म्हणलो नाही, कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण असतं, आम्ही म्हणलो नाहीत मधल्या टप्प्यात नाहीये. कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का रडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ते आम्हाला नाही सांगितलं. आम्ही सांगत नाहीत, आम्हाला गरज नाही. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायच्या त्याच्या केशी मागं करू, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि हे कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात. बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे, ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे. मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीचं बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचं आहे. हा प्युअर वापर करणार आहे, गोरगरिबांना न्याय हा देऊ शकत नाही. याची फक्त चाल आहे, हे आलेला आहे मधून, याला डबलमध्ये जायचं नाही, हे जामीनवर. यामुळे याला सरकारला असले खोटे नाटे आरोप करून माझ्या जीवाला धोका आहे, मै छाती दुखती, मला मारतेनच, मला हानतेनच, असलेच भाषा बोलतेत. आम्ही सुरुवात तू केली, जातीवादाची भाषा तू केली, समर्थन तू केलं, जाती तेढ निर्माण होईल असं तू केलं. तो बोलतो तू मंत्रिपदाची गरिमाच राखेना, त्याला आम्ही काय करावं? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्यात. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगडून येऊ पुढे जाईल, आम्हाला देणं घेणं नाही, ते तुमचं राजकारण आहे, तुम्ही जा. पण ह्यो घातकी माणूस आहे, विश्वासघातकी माणसाचं ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका. नसता सरकारच्या विरोधात मराठा, सामान्य मराठ्याचा जास्त रोष वाढायला लागलाय. जे कोणी ठराविक नेते असतील मराठ्यांचे त्यांना आरक्षणाची गरज नसेल, ते मराठ्याकडून बोलत नसतील. हे मराठी टीव्हीवरती रोज बघतात आपल्या बाजूला कोणता नेता बोलतो, कोणता बोलत नाही, कोण आपला आहे. त्यामुळं गरिबाला लागतंय त्याचं ऐकू नका, ही सरकारला आमची विनंती.
काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला दौऱ्यादरम्यान तुमच्या, म्हणजे तुमच्या जीवाला पण धोका होता?
चॅनल आलंय सगळ्या पोलिसांच्या रिपोर्ट बाबत मग आमचा बी आक्षेप आहे. त्याला काहीच झालेलं नसून तर तो कोणचा पोलीस आहे तो रिपोर्ट देतोय, तो कोणत्या जिल्ह्यातला रिपोर्ट आहे त्याचा बी आम्ही शोध घेणार आहेत आज दिवसभरातच. कोण रिपोर्ट देणार आहे, कशाच्या आधारावर दिलाय, काय केलंय. कारण तुम्ही खोटे रिपोर्ट देऊन दरबारीनं आम्हाला दाबिणार आहेत का? हा, त्यांनी सांगायचं अटक करा, तुम्ही आमचे लोक अटक करायला लागले. अहो साधी घटना सांगतो भाऊ तुम्हाला, त्या माजलगावची नुसती क्लिप व्हायरल केलेली त्या पोरानं. आज ते पोरग 1.5 महिना 2 महिना झाला आधी काय केलं त्याने असं एवढं नुसती क्लिप व्हायरल केली. हे अन्याय त्याचं ऐकून सगळे नेते म्हणतायत बीड जिल्ह्यातले मराठ्यांच्या आंदोलकाने आमच्या घरावर हल्ला केला नाही, तरी 3000ची यादी कसं काय बीड जिल्ह्यात? त्याचं ऐकूनच आहे ना. हे देवेंद्र फडणवीस साहेबाच्या लक्षात यायला पाहिजे. तुमच्या विरोधात समाजाचा रोष वाढायला लागला, त्याचं ऐकून तुम्ही आमचे लोक गुतायला लागला, तुम्ही आमच्या लोकांना नोटीस द्यायला लागला जालना जिल्ह्यातल्या. हे काय प्रकार आहेत तुमचे? तुम्ही त्या नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव तिकडच्या सगळ्या लोकांना नोटीस सोडायला लागला, तुम्ही परभणीच्या लातूरच्या लोकांना नोटीस सोडायला लागला आणि जातीय दंगली त्यो घडून आणतोय. हे सर्वसामान्य ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात, धनगर बांधवात सामान्यात द्वेष पसरायला लागलाय, आंदोलन उभा करायला लावा लागलाय आणि आमच्यात नाराजी पसरण. धनगर बांधवांना माझी विनंती सामान्य की सामान्य बांधवांना, धनगर बांधवांना विनंती की आपण रोज एकमेकाच्या ताटात खातो उठतो, याच्यासाठी आपल्यात नाराजी पसरायला नको. शहाणपणाची भूमिका घे माझी तुम्हाला घ्या ही तुम्हाला विनंती माझी.
मला गोळी मारली जाईल असा पोलिसांचा रिपोर्ट जो होता तो विधानसभेत सादर केला आहे. मात्र भुजबळांनी हा दावा केल्याच्या नंतर याचा आता कोणी निषेध करणार नाही का, असा भुजबळांनी प्रश्न विचारलाय.
अरे कोणी काही करणारच नाही, निषेध काय करते मग? हे सरकारला सांगतो ना मी, तुम्ही ते काही बोलत राहणार आणि तुम्ही त्याच्या बाजूने उठून मराठ्यावर अन्याय करणार, हे मराठ्याला दिसायला लागले टीव्हीवरती, घराघरातल्या मराठ्यांना वाटायला लागले, त्याची एकट्याचीच बाजू सरकार घ्यायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. हे सरळ सरळ दिसायला लागले. मी हे जबाबदारीनं शब्द वापरतोय की सरकार त्याच्या दबावात यायला लागले एकट्याच्या, त्याला त्याच्या केशी नील करून घ्यायच्यात, खोटे नाटे आरोप करून तो सरकारची फसवणूक करून मराठ्यावर अन्याय करायला लागलाय. सरकारनं मराठ्यावर अन्याय होऊ देऊ नये. गाव खेड्यात सरकारविषयी रोष पसरायला लागलाय त्याच्यामुळं, कारण लोक टीव्हीवर बघतायत की सरकार त्याची बाजू घेऊन बोलायला लागलं आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. मराठे याला अन्याय झालाय आमच्यावरती, आंदोलनातून सरकारला उत्तर देणार म्हणजे देणार. तुम्ही जर त्याला पुढं असंच बळ दिलं तर
त्यांना सांगितल्यानंतर त्यांची सेक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे. तुमच्या सोबत सुद्धा अशा पद्धतीचे प्रकार झाला तर तुम्ही व्यक्त केले मग, पण तुमची सेक्युरिटी सरकार वाढवत नाही का? तुम्ही सरकारला तुमची सेक्युरिटी वाढवण्यास सांगणार आहात?
आम्हाला नको बी, आमच्यावरची त्याला द्या, आमच्यावरची त्याला द्या, त्याच्या मागं पुढं 10-10 हजार ठेवा, काही देणं घेणं नाही आम्हाला. फक्त आमचं एकच पण आहे, तो जो शब्द वापरतोय ना ह्यो बी मी जबाबदारीनं बोलतोय. सारथीप्रमाणे अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाप्रमाणे ओबीसींना सुद्धा सवलती द्या, समानता आणा, हे त्याचं म्हणणं आहे. आम्हाला एकच सारथी आहे, त्याला सुद्धा तो विरोध करतोय. इतक्या खालच्या दर्जाचा माणूस, त्याच्यासाठी राजगादी किती खेटली सारथीसाठी हे त्याला माहीत नाही. ती आज लेकरांच्या कामाला आली, तिला सुद्धा तो विरोध करतोय. समानता नेमकी त्याला आरक्षणात का नको ही जबाबदारीनं म्हणतोय. मग तू जातीवादी नाही आहे ना? आमच्या शासकीय नोंदी सापडल्यात आरक्षणातल्या, त्याच्यात तुझी एकही नोंद नाहीये पूर्वीची, तरी तुला फुकटात आरक्षण दिलंय. आमच्या नोंदी आहेत, तिथं तुला समानता का नको? तू कशामुळे म्हणतो मराठे ओबीसीत नको? जे जे नेते मराठ्यांच्या बाजूला बोललेत ते मराठा समाजाच्या वतीनं मी आजच त्यांचं मनापासून आभार मानतो. हो, विधानसभेत जे जे बोलले त्यांचं, कारण ते मराठ्यांच्या बाजूने बोललेत. जे बोलत नाहीत त्यांना मराठा बघतोय, मराठे त्यांना पुढच्या काळात दारात सुद्धा उभा करणार नाहीत. ही मी तुमच्या काळ्या दगडावरची रेखी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. यांना मराठ्यांनी मोठं केलंय आणि हे आज मराठ्याच्या लेकराच्या विरोधात बोलतायत. हे मराठ्यांच्या डोक्यात आता फिट झाले आणि तुम्ही काही ताकद वापरा, पैशाची, कशाची, दादागिरीची, गुतवायची, मराठे आता माग हटत नाहीत, केशीला भेट नाही.
गर्दीवर स्वार होऊन तुम्ही हवं ते बोलणार का, असा प्रश्न जो आहे तो दरेकरांनी उपस्थित केला.
मराठ्यांची वेदना आहे, हवेवर स्वार होणारा मी नाही, तुम्ही येत. कारण तुम्ही ज्या हवेवर मोठे झाले होते त्या हवेतून बाजूला जाऊन बँकेतून आपण काय काय खाल्लं हे धुवून काढण्यासाठी तुम्ही कुठे गेलात आम्हाला माहिती आहे. आम्हाला जास्तीचं बोलायला लावू नका, कारण तुम्ही मराठा समाजाचे. हवेचा वापर कोण करतो हे तुमच्याकडून शिकावं, ती भाषा आम्हाला शिकू नये तुम्ही. हवेचा रूख काय असतो आणि त्या हवेचा फायदा कसा उचलायचा हे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही तो उचललेला आहे, ते आम्हाला शिकू नका. मी ना नेता आहे ना फिता आहे, मी मराठ्यांचा सेवक आहे, मराठा सेवक म्हणून काम करतो, मराठ्यांचं लेकरू म्हणून काम करतो आणि मराठ्यांच्या त्या सभा नाहीत मी हे तोंडाने सांगतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या वेदना आहेत वेदना, आणि त्या आम्ही मांडतोय. फक्त तुम्हाला खपा नाही, तुम्हाला खपा नाही. फक्त एक गोरगरिबाचं लेकरू गोरगरिबासाठी लढतंय, ही तुमची सगळ्यात मोठी पोटदुखी आहे. फक्त तुम्हाला श्रीमंती आहे आणि आम्हाला नाही आहे म्हणून तुम्ही म्हणताय मराठ्याला आरक्षण देऊ नका, कारण तुमच्या 15 पिढ्या नुसत्या नोटाच खात्यात इतकी तुमच्याजवळ प्रॉपर्टी आहे. आमची लेकराचे 1% हुकले तर आमचे लय वांदे आहेत. त्यामुळं ही गर्दीवर स्वार होऊन भाषा नाही आहे, त्या गर्दीची वेदना हा पठ्ठ्या बोलतोय आणि बोलत राहणार आहे. गर्दीचा फायदा तुम्हाला घ्यायचा माहिती आहे, आम्हाला नाही. आणि कसा फायदा घेतला तुम्ही मला इथून पुढे बोलायला लावू नका, तेही मला माहिती.
अनिल परब म्हणाले की एखाद्याचा हिशोब चुकता करायचा असं दरेकरांचं भाषण वाटलं.
मग मी आता बोललोच ना, मी काय कोणत्या राजकीय पक्षाचा नाही. मी आता तेच सांगितलं की त्यांनी सूड भावनेनं मराठ्याशी वागू नये, सूड भावनेनं वागू नये. त्यांचं काय मराठ्याच्या पोराने वाईट केलेलं नाही म्हणून एवढे सूड भावनेनं बोलायला. आणि ती गर्दी वेदनेची की मी भाषणात बोलतो 3 महिन्यापासून, त्या गर्दीचा उपयोग समाजालाच करून देणार. गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतःसाठी इथून माग करून घेतलेला आहे, आम्ही आमच्या समाजासाठी करून द्यायला लागलो. म्हणून आज 39 लाख मराठ्यांना आरक्षणाचे पत्र मिळाले. ही मराठ्यांच्या गर्दीचा विजय. तुमच्या गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतः एकट्यासाठी केलाय. पुन्हा पुन्हा ते सांगतो, मला इथून पुढे तुमच्यावर बोलायला लावू देऊ नका. मलाही तुमच्याबद्दल लय माहिती आहे. मी माझ्या समाजासाठी कोणाचाच मुलाहिजा करू शकत नाही.
अनौपचारिक गप्पांमध्ये विजय वडेट्टीवार यांची माहिती आहे की रोहिणी आयोगाकडून ओबीसी समाजाची कॅटेगरी पद्धतीने वर्गवारी केली पाहिजे, जेणेकरून ओबीसी मधील तळागाळातील समाज घटकांना उभारी मिळेल.
त्यांची तीच मागणी आहे गोरगरिबांची. ह्यो खाऊन देत नाही म्हणते, एकटाच खातो सगळं आरक्षण. छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत ते बांधव. मला 47 जातीचे नेते भेटायला आले होते ओबीसी मधले, ह्यो आम्हाला खाऊ देत नाही, तुम्ही ती मागणी लावून धरा. आम्ही धरली, त्यांनाही वेगळं द्या. जसं धनगर बांधवांना आणि वंजारी बांधवांना वेंटी व्हिजेंटी म्हणून वेगळं दिलं, तसं त्यांनाही गोरगरिबाला द्या. हे खाऊन नाही देत कुणाला, हे खाऊन नाही देत. योग्य मागणी त्या बांधवांची आणि आमचा त्या मागणीला पाठिंबा आहे. त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. पण आम्ही ओबीसी आरक्षणात 100% आरक्षण घेणार, पण आमच्यामुळं धनगर बांधवाच्या आरक्षणाला वंजारी बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, हे सामान्य धनगर बांधवांनी ओबीसी बांधवांनी समजून घ्यावं, ही माझी त्यांना विनंती आहे. तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याच्यामुळं तुमच्यात आमच्यात नाराजी नको, ही पुन्हा पुन्हा मला माझी तुम्हाला विनंती.
राज्यात जे काय वातावरण खराब होतंय त्याला तुम्हाला जबाबदार भुजबळ जात आहेत.
काय संबंध आहे? आम्ही काय खराब केले? शांत हटलं जाळी तू येऊ याचे पाहुणे आणि डाग लावितो मराठ्यांच्या आंदोलनाला. सगळे आमदार म्हणतायत, काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाही निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याच घोडं कुठं दामपितो तू, हॉटेल तूच जाळून कुठं दामपितो रे, आणि परत बोंबलतो. मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळीतो, लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला तू. नादी लागू नको, आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको, कारण तो हाटलं तूच जाळीतो आणि गप्पा हाणतो इकडं. सगळे सांगतात आम्ही नाही मराठ्याचं आंदोलन बदनाम करतो, सरकारवर दबाव आणतो. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.